नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर सुरुवातीला आम्ही तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्याच्यातला पाठ तिसरा, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित मांडणी. याच्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की पुस्तकात सुरुवातीला जी काही माहिती दिलेली आहे ती तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्यावी. ती समजून घेतल्यानंतरच तुम्ही या टॉपिकला सुरुवात करायची, नाहीतर काही गोष्टी तुम्हाला कळणार नाहीत. स्वाध्याय याला मी भाग देतो 3.1 का, कारण एकूण 22 प्रश्न आहेत, त्यापैकी मी ह्या ठिकाणी भाग 1 मध्ये फक्त 11 प्रश्न घेणार आहेत, उर्वरित प्रश्न मी भाग 2 मध्ये घेणार, कारण व्हिडिओ नाहीतर खूप मोठा होईल. तर चला त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. या संख्येतील हजार स्थानी असणारा अंक व एकक स्थानी असणारा अंक यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती आहे? मग या ठिकाणी तुम्हाला संख्या दिलेली आहे 50,361, याचा एकक, दशक, शतक आणि हजार स्थानी दिलेला आहे 0 आणि एकक स्थानी दिलेला आहे 1. यांची आपल्याला बेरीज करायला सांगितली. यांची जर बेरीज केली तर उत्तर येतंय 1, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया दुसरा. पुढील पैकी कोणत्या संख्येत 4 अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? मग स्थानिक किंमत हे तुम्हाला माहित असली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. स्थानिक किंमत म्हणजे त्या प्रत्येक अंकाची बसायची जागा. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष असं कंटिन्यू तुम्हाला यायला हवं. मग याचा जर आपण ह्या ठिकाणी संख्या घेतली तर एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 या चारची स्थानिक किंमत आली 10,000. आपल्याला सगळ्यात कमी विचारली, मग सगळ्यात कमी कोणाची येणार? एकक स्थानी असलेल्या अंकाची. मग या ठिकाणी एकक स्थानी असलेला अंक 4 पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेला आहे, म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आणि आणखी सांगू इच्छितो, स्थानिक किंमत तर कळली तुम्हाला, दर्शनी किंमत म्हणजे काय? आता उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी आपण एखादा व्यक्ती आपल्याला भेटतो किंवा एखाद्या मंदिरात गेल्याबरोबर जी मूर्ती असते, भेटल्या क्षणी जे दर्शन होतं ती दर्शनी किंमत आपण समजूया. म्हणजे उदाहरणार्थ जर एखादा व्यक्ती भेटल्या क्षणी आपल्याला गोपाल आहे तर आपण लगेच ओळखतो हा गोपाल.
त्याच पद्धतीने आता या ठिकाणी तुम्हाला अंकांवरून समजून देतो. 4 3 2 5. आता याच्या खाली अंडरलाईन केली त्याची दर्शनी किंमत काय, तर ज्याच्या खाली अंडरलाईन केली ती दर्शनी किंमत 5, याची दर्शन किंमत 4. म्हणजे बघितल्या क्षणी जी किंमत तुम्हाला सांगितली जी दिसते ती म्हणजेच दर्शनी किंमत. चला पुढचा प्रश्न आहे तिसरा. या संख्येतील स्टारच्या जागी असणाऱ्या अंकांची दर्शनी किंमत समान आहे. जर त्यांच्या स्थानिक किमतींमधील फरक 45 असेल तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छितो, पाठाच्या सुरुवातीला तुम्हाला माहिती दिलेली की जर तुम्हाला एकक आणि दशक या संख्येमधील स्थानिक किंमत शोधायची असेल तर ती संख्या 9चा पटीत येईल. माता 9चा पटीत जर तुम्हाला या ठिकाणी शेवटी संख्या दिली असेल 3, उदाहरणार्थ 27 दिलंय, 27चा फरक कितीच्या पटीत आहे? 9च्या पटीत. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी 45 दिलेलं आहे, मग 45 हा कितीच्या पटीत आहे? 9च्या पटीत. त्याचा शेवटचा अंक काय आहे? 5. मग 9 गुणिले 5 बरोबर किती होतात? 45. मग शेवटचा अंक 5 आहे म्हणून या ठिकाणी दर्शनी किंमत ही 5 घेऊया. मग या ठिकाणी मी घेतले दर्शनी किंमत याची 5. आता या ठिकाणी दर्शन किंमत नंतर स्थानिक किमतीमधील फरक विचारलाय, मग याची स्थानिक किंमत जर घेतला आपण तर याचं येणार 50, या संख्येची येणार 5, यांच्यातील फरक जर 50 मधून 5 वजा गेले तर उरतात किती? 45. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय मिळालं? 5, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे चौथा. एका संख्येतील हजार व एका स्थानी असणाऱ्या अंकांची दर्शनी किंमत समान आहे. पहा पुन्हा दर्शनी किंमत, पाहता क्षणी दिसणारा अंक, त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक. आता त्यांच्या स्थानिक म्हणजे त्यांची बसायची जी जागा आहे त्यांच्यातील फरक 0 असल्यास तो अंक कोणता असेल? मग या ठिकाणी स्थानिक किमतीमधील जर फरक 0 आहे, मग आता स्थानिक किंमत कोणती संख्या घ्या, 2 3 2 5 काय घ्या, पण त्यांच्यातला फरक काय सांगितलाय? 0. म्हणजे जर 0 फरक असेल स्थानिक किमतीमधील तर उत्तर काय येणार आहे? 0. लक्षात ठेवा, उत्तर काय येणार आहे? 0.
पुढचा प्रश्न आहे पाचवा. या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक किती असेल? दर्शनी किमतीमधील, आता या ठिकाणी बघितल्या क्षणी जिथं अंडरलाईन केली रेष दिलेली आहे, काय दिसतंय 6. इथं पण जी रेष दिली ती काय आहे 6. यांच्यातील फरक विचारला तर काय मिळाला 0. तुम्हाला अगोदरच्या प्रश्नातही असंच दिलेलं होतं. मग पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा. या संख्येतील सर्व अंकांच्या दर्शनी किमतींची बेरीज किती असेल? दर्शनी किंमत म्हणजे सर्व अंकांची बेरीज 3, 9, 5, 6 आणि 4 यांची बेरीज करूया. दर्शनी किंमत 3 आणि 9 12, 12 आणि 5 17, 17 आणि 6 23, 23 आणि 4 27. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा. 6,750 या संख्येतील शतकस्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत पुढील पैकी कोणती असेल? आता स्थानिक किंमत सगळ्यात महत्वाचं, ही संख्या तुम्हाला अंकात लिहिता यायला हवी. 6,750 म्हणजे या ठिकाणी 17,000 ला पाव भाग कमी, मग पाव भाग कमी हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हजाराचे 4 भाग केले तर पाव भाग किती येईल हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मग या ठिकाणी पाव भाग कमी कशाला 17ला, म्हणून 16,750 हे झाले 6,750. याचा जर 250 मिळाले म्हणजे पाव भाग मिळवला तर किती होतात 17,000. म्हणजे आपली ही संख्या काय बरोबर. या संख्येतील शतक स्थानी असणाऱ्या अंकाची एकक दशक शतक, शतकस्थानी अंक कोणता आहे 7 आणि याची स्थानिक किंमत कोणती असेल? हा 7 जशाच्या तसा, त्याच्यानंतर 2 अंक आहे म्हणून 2 0, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा. असणारी संख्या पुढीलपैकी कोणती असेल? मग या ठिकाणी काय दिलंय 8 दश हजार, 11 हजार दिले, 75 शतक आणि 8 एकक दिलेले. मग याची तुम्हाला योग्य पद्धतीने मांडणी करता यायला हवी. एकक दशक, शतक, हजार, दस हजार. या ठिकाणी काय सांगले? 8 दश हजार, म्हणजे या ठिकाणी 8 दश हजार, तर इथं सर्व शून्य शून्य घेऊया. नंतर आला 11,000. 11,000 या पद्धतीने लिहितात. हे झाले 11,000. 11,000वर 3 शून्य. नंतर 75 शतक, मग शतकवर 2 शून्य येतात म्हणून 75 येईल असा, आणि 8 एकक, 8 एकक यांची जर बेरीज केली तर येणारी संख्या आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. 0 0 0 8 0 0 0 0 5 7 आणि 1 8, 8 आणि 1 9. 98,508, 98,508 पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 9वा. या संख्येतील 4 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? मग सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी 4, मग 4 ची स्थानिक किंमत आली 400, कारण तो कुठं आहे? शतक स्थानी, म्हणून त्याची 400. आणि 8 या अंकाचा किती पट, मग पट विचारली तर त्याला भाग द्यावा लागतो, म्हणून त्याला 8ने आपण भाग देऊया. 8 1 8 आणि 8 पंचे 40 आणि हा शून्य जसाच तसा, उत्तर मिळालं 50. ह्या पद्धतीने जर भाग तुम्हाला जमत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही भाग दिला तरी चालेल. 8ने याला भाग द्यायचं. आता या ठिकाणी मराठी सांगलं, इथे इंग्लिशमध्ये सांगतो. 8 5 जा 40, 0 0, हा 0 डायरेक्टली वरती घ्या, उत्तर मिळालं 50. चला म्हणजे आता हे 50 किती पट आहे मग त्याचा? 50 पट. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 10वा. एका 5 अंकी संख्येत अ, ब, क, ड, ई हे अंक अनुक्रमे 10,000, हजार, शतक, दशक, एकक स्थानी आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो मी कसा सोडवतोय ते समजून घ्या. सुरुवातीला घेऊया एकक. एकक स्थानी काय आहे? ई. मग सुरुवातीला ई, इथं एकक स्थानी ई, पण या ठिकाणी काय दिलंय? 10, म्हणून हा जो पर्याय 2 आहे तो चुकलाय. इथं एकक स्थानी ई, एकक स्थानी ई, सेम, कारण एकच अंक असतो. त्यानंतर दशक स्थानी ड दिलेला आहे आणि दशक स्थानी ड म्हणजे काय? 2 अंक असले पाहिजे. दशक स्थानी 2 अंक आहेत, इथं आहेत, पण हा आपला चुकलेला आहे. या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. मग पुढे शोधूया शतक. शतक स्थानी किती शून्य असले पाहिजे? 2, म्हणजे 3 अंक. शतक स्थानी इथं 3 आहेत.
इथं पण 3 आहेत पण हा चुकलेला आहे. इथं 4 आणि इथं 4 अंक आहेत, म्हणजे 3 आणि 4 पर्याय क्रमांक चुकला. मग उरला काय? पर्याय क्रमांक 1. मग पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर. पहा, एकक स्थानी ई, दशक स्थानी ड, शतक स्थानी क बघा, आणि हजार स्थानी ब, हजार स्थानी ब आणि दस हजार स्थानी अ. आल्या लक्षात? चला पुढचा प्रश्न, प्रश्न 11वा आणि या स्वाध्यायाला शेवटचा, कारण का तुम्हाला सांगितलंय की आपण भाग 2 तयार करणार आहोत. पुढच्या भागात पुढचे प्रश्न पाहूया. या संख्येतील सर्व अंकांचा स्थानिक किमतींची बेरीज किती होईल? आता स्थानिक पहा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपा प्रश्न आहे. स्थानिक किंमत, आता याची स्थानिक किंमत जर घेतली तर ती येणार आहे बघा 8 1 2 3 4 0, नंतर याची, नंतर 7, नंतर 5 आणि नंतर 0. तर संख्या काय मिळते आपल्याला? ही संख्या मिळणार आहे, म्हणून ही संख्या आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. मग त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर, कारण तीच संख्या तयार होईल यांची बेरीज केली तर. चला धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो.